विमान दुर्घटना झाली की सर्वात जास्त चर्चा होणारे उपकरण म्हणजे ब्लॅक बॉक्स. दुर्घटनेनंतर तपास पथक सर्वप्रथम ब्लॅक बॉक्सचा शोध घेते. तेव्हा चला आज आपण Black Box काय असतो, ते नेमके काय काम करते याबाबत सोप्या शब्दात माहिती घेऊ. ब्लॅक बॉक्स हे विमानातील एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, जे विमानाचा प्रवास कसा सुरू आहे याची संपूर्ण माहिती नोंदवून ठेवते. विमान दुर्घटना झाल्यास नेमके काय झाले होते हे शोधण्यासाठी त्याचा वापर केला जातो. ब्लॅक बॉक्सचे वास्तविक नाव फ्लाईट रेकाॅर्डर आहे. ब्लॅक बॉक्स हे नाव जुने झाले आहे. या फ्लाईट रेकॉर्डरला ब्लॅक बॉक्स म्हटले जात असले तरी त्याचा वास्तविक रंग गडद नारंगी असतो, कारण विमान कोसळल्यानंतर ढिगाऱ्यात, जंगलात किंवा समुद्रात ते सहज ओळखता यावे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात लढाऊ विमानांमध्ये रेडिओ, रडार, नेव्हिगेशन उपकरणे आणि फ्लाईट रेकाॅर्डर हे काळ्या रंगाच्या डब्यांमध्ये बंद केलेले असत. तेव्हापासून ब्लॅक बॉक्स हा शब्द रूढ झाला व आजही फ्लाईट रेकॉर्डरला बऱ्याचदा ब्लॅक बॉक्स म्हटले जाते, जरी त्याचा रंग नारंगी असला तरी. ब्लॅक बॉक्स म्हणजे एक नाही तर दोन उपकरणे असतात, जसे फ्लाईट डेटा रेकॉर्डर FDR आणि cockpit voice recorder CVR. Flight data रेकॉर्डरमध्ये विमानाचा वेग, उंची, दिशा, कल, वेळ, इंजिनची पॉवर, RPM व तापमान, इंधनचा प्रवाह, हवेचा दाब व तापमान, वैमानिकाने कंट्रोल कॉलम किंवा जॉयस्टिकची हालचाल किती केली, ब्रेकचा वापर, ऑटो पायलट मोड चालू होता की बंद, स्विचचा वापर, पंखांची व लँडिंग गिअरची स्थिती, हायड्रॉलिक प्रेशर, बिघाड झाल्यावर चेतावणी देणारे अलार्म व दिवे अशा विविध तांत्रिक गोष्टी रेकॉर्ड होतात. तर कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये दोन वैमानिकांमधील संभाषण, वैमानिक व इतर कर्मचाऱ्यांमधील संभाषण, विमानतळावरील नियंत्रण कक्षाशी झालेला संवाद, वैमानिकाने प्रवाशांसाठी दिलेल्या सूचना, इंजिनचा आवाज, लँडिंग गिअर बाहेर आल्याचे आवाज, धोक्याचा इशारा देणारे अलार्म, दुर्घटनेत झालेले आघाताचे व स्फोटांचे आवाज अशा विविध गोष्टी रेकॉर्ड होतात. काही विमानांमध्ये हे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर दोन स्वतंत्र बॉक्समध्ये असतात, तर काही आधुनिक विमानांमध्ये हे दोन्ही उपकरण एकत्र एका बॉक्समध्ये बसवलेले असतात, ज्याला cockpit voice and data recorder म्हटले जाते. ब्लॅक बॉक्स अर्थात फ्लाईट रेकॉर्डरमध्ये अमेरिकन नियमानुसार विमानातील किमान 88 प्रमुख गोष्टींची नोंद होणे गरजेचे आहे. काही आधुनिक विमानांमध्ये तर शेकडो गोष्टी रेकॉर्ड होतात. ब्लॅक बॉक्समध्ये 25 तासांपर्यंत डेटा रेकॉर्ड होऊ शकतो. 25 तास पूर्ण झाले की जुना डेटा आपोआप पुसला जातो व नवीन डेटा रेकॉर्ड होतो. विमान अपघातात विमानाचे तुकडे होतात, पण ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो, कारण तो मजबूत स्टेनलेस स्टील किंवा टायटॅनियम धातूंच्या दोन थरांनी बनलेला असतो व या दोन थरांमध्ये उष्णतारोधक पदार्थ वापरला जातो. ब्लॅक बॉक्सच्या आतल्या भागात महत्त्वाचे सर्किट आणि मेमरी चिप सुरक्षित असतात. ब्लॅक बॉक्स किमान 3400 जी फोर्सचा आघात सहन करू शकते, 1000 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तापमान सहन करू शकते व समुद्राखाली सुमारे 6 किलोमीटरपर्यंत पाण्याचा प्रचंड दाब सहन करू शकते. समुद्रातील खोल पाण्यातही ब्लॅक बॉक्स शोधता येतो. या बॉक्सला एक अंडर वॉटर बीकन उपकरण लावलेले असते. विमान कोसळल्यानंतर जेव्हा हे उपकरण पाण्याच्या संपर्कात येते तेव्हा ते आपोआप पिंग म्हणजे अल्ट्रासॉनिक ध्वनी सिग्नल सोडू लागते. हा सिग्नल 30 दिवसांपर्यंत चालू राहतो.
ज्यामुळे शोध पथकाला समुद्रात त्याचा शोध घेणे सोपे जाते. सामान्यतः ब्लॅक बाॅक्स विमानाच्या पाठीमागच्या भागात बसवले जाते, कारण अपघातात विमानाचा मागचा भाग सर्वात शेवटी प्रभावित होतो. ब्लॅक बाॅक्स व्यावसायिक विमान, प्रायव्हेट जेट, फायटर जेट व हेलिकॉप्टरमध्ये बसवले जाते. आधुनिक फ्लाईट रेकाॅर्डर ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन यांनी 1958मध्ये बनवलेल्या उपकरणावर आधारित आहे. ब्लॅक बॉक्सवर "Flight recorder do not open" असे लिहिलेले असते. हा इशारा सामान्य नागरिक आणि बचाव पथकासाठी असतो. अपघातानंतर ब्लॅक बाॅक्स सापडल्यास सामान्य नागरिक किंवा बचाव पथकाने ते न उघडता व कोणतीही छेडछाड न करता अधिकृत तज्ज्ञांना देणे आवश्यक असते, कारण त्यामध्ये विमान अपघाताचे महत्त्वाचे पुरावे असतात. भारतात नागरी विमान वाहतूक मंत्रालयाअंतर्गत Aircraft Accident Investigation Bureau AAIB या स्वतंत्र संस्थेकडे विमान अपघातानंतर ब्लॅक बाॅक्स शोधण्याची व त्याचा तपास करण्याची जबाबदारी असते. भारतात DGCAच्या दिल्लीतील प्रयोगशाळेत ब्लॅक बॉक्समधील डेटा काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. हे काम AAIBच्या निगराणीत केले जाते. काही वेळा विदेशी संस्थांचीही मदत घेतली जाते. प्रयोगशाळेत ब्लॅक बॉक्समधील डेटाचे रूपांतर ग्राफिक्स किंवा ॲनिमेशनमध्ये केले जाते, ज्यामुळे विमान हवेत कसे हालचाल करत होते ते स्क्रीनवर दिसते. तसेच हेडफोनच्या मदतीने विविध आवाज तपासले जातात. यावरून विमान अपघात नेमका कसा झाला याची माहिती मिळते व भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यास नवीन उपाययोजना केल्या जातात. जगभरात विविध विमान दुर्घटना झाल्यानंतर ब्लॅक बॉक्समधील डेटा थेट जमिनीवरील स्टेशनला पाठवला जावा, पाण्याखाली अल्ट्रासाऊंड सिग्नल निर्माण करणाऱ्या उपकरणाची बॅटरी क्षमता वाढवावी, कॉकपिटमध्ये कॅमेरा बसवावेत, अपघातावेळी ब्लॅक बाॅक्स आपोआप बाहेर फेकला जावा अशा विविध मागण्या जगभरातून केल्या जात आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.